नमस्कार मंडळी, मुलांना रोज रोज तीच तीच भाजी पोळी खाऊन कंटाळा आला असेल तर अशा प्रकारे झटपट तयार होणारी हॉटेलसारखी सोया चिली बनवून द्या. बघा मुली किती आवडीने खातील. चला तर मग वेळ न घालवता बघूया कशी बनवायची ते. तर इथे मी एक मोठी वाटी सोया चंक्स घेतले. शक्यतो सोया चिली बनवण्यासाठी मोठेच सोया चंक्स घ्यायचे. गॅसवर कढईत मी अगोदरच पाणी गरम होत ठेवले होते. त्यात 1 चमचा मीठ घालून घेऊया. मीठ नेहमी असे उकळताना मीठ घातले म्हणजे सोया चंक्समध्ये आतपर्यंत मिठाची चव लागली जाते. त्यात सोया चंक्स घालून 2 मिनिटांसाठी उकळी काढून घ्यायची. आता 2 मिनिटात सोया चंक्स चांगले शिजले जातात. आता ते एका चाळणीत काढून घेऊया, म्हणजे त्यातले पाणी सर्व निघून जाईल. हे 5 मिनिटांसाठी असेच थंड होत ठेवायचे. आणि आता आपण भाज्या कट करून घेऊया. तर इथे मी एक शिमला मिरची घेतली आहे, त्यामधले बी काढून टाकायचे आणि शिमला मिरची एकसारखे आकारात चौकोनी कापून घ्यायची, म्हणजे दिसायला छान दिसते. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे वेगळ्या साईजचीही कट करू शकता, फक्त मोठी मोठी कट करायची. एक मीडियम साईजचा कांदाही कापून घेऊ, तोही मोठाच कापून घ्यायचा आणि तो अशा प्रकारे मोकळा करून घ्यायचा. आता इथे सर्व मोकळा करून घेतला आहे, ताटात काढून घेऊ. कांदा पातही सोया चिलीसाठी लागते, पण माझ्याकडे नव्हती. तुमच्याकडे असल्यास बारीक कापून अवश्य घ्या. 2 हिरव्या मिरच्याही मध्ये काप देऊन कापून घ्यायच्या. या मिरच्या खूप तिखट आहेत, त्यामुळे मी 2च घेतले. तुम्ही मिरच्या कितपत तिखट आहेत त्याप्रमाणे कमी अधिक करू शकता. आता त्याही ताटात काढून घेऊ. मी इथे कोथिंबीर, लसूण आणि अद्रक अगोदरच बारीक कापून घेतले. भाज्या कट करून झाल्या आहे. आता सोया चंक्सही थंड झाले असतील, ते घट्ट असे पिळून घेऊया, म्हणजे त्यातले सर्व पाणी निघून जाईल. सोया चंक्समध्ये पाणी जास्त राहिले तर ते तळायलाही वेळ लागतो आणि कुरकुरीतही होत नाही. इथे सर्व सोया चंक्स पिळून घेते. त्यात मीठ आणि लाल तिखट घालून मिक्स करून घ्यायचे. मीठ घालताना जरा कमीच घालायचे. पाण्यात उकळताना मीठ घातलेले होते, त्यामुळे अंदाज बघूनच मीठ टाकायचे. हे सर्व चांगले मिक्स झाले, त्यात 2 चमचे मैदा आणि 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालायचे.
आणि थोडेसे पाणी घालून मिक्स करायचे. सर्व सोया चंक्सला पिठाचे कोटिंग झाले पाहिजे इतपत मिक्स करायचे. कोटिंग चांगली होत नसेल तर मैदा आणि कॉर्नफ्लॉवर अजून वाढवले तरीही चालेल. हे सर्व चांगले मिक्स झाले. आता हे तळून घेऊया. त्यासाठी तेल एकदम कडकडीत गरम हवे. आपण सोया चंक्स तळण्याच्या अगोदर त्याच तेलात शिमला मिरची आणि कांदा तळून घेऊया. हॉटेलमध्ये सोयाचिली बनवताना याच प्रकारे ते तळून घेतात. तुम्हाला तळायचे नसेल तर तुम्ही फक्त थोड्या तेलावर फ्राय करून घेऊ शकता. आता हे अगदी 2 मिनिटेच तळून घेतले, आपण ते काढून घेऊया. आणि आता त्याच तेलात सोया चंक्सही कुरकुरीत होईपर्यंत तळून घेऊया. 2 ते 3 मिनिटातच सोया चंक्स छान कुरकुरीत असे तळले जातात. सोया चंक्स तळताना गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवायची. 2-3 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता छान असे सोया चंक्स तळून झाले. आता हे आपण काढून घेऊया. आता बाकी सोया चंक्सही अशाच प्रकारे तळून घेते. इथे सर्व सोया चंक्स तळून झाले. आता सोयाचिली करून घेऊया. त्यासाठी कढईत तळलेलेच थोडेसे तेल घेतले. तेल कमीच वापरायचे. आपण शिमला मिरची आणि कांदा तळून घेतल्यामुळे तेलाची जास्त गरज नसते. आता त्यात बारीक चिरलेले अद्रक, लसूण, हिरवी मिरची हे सर्व थोडेसे परतून घ्यायचे आणि त्यात 1 चमचा रेड चिली सॉस, 1 चमचा सोया सॉस, 1 चमचा शेजवान सॉस, 1 चमचा टोमॅटो केचप हे सर्व मिक्स करून घ्यायचे आणि त्यातच तळलेली शिमला मिरची आणि कांदा घालून घ्यायचा. 1 मिनिटभर आता हे परतून घ्यायचे. हे सर्व करत असताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची, म्हणजे छान असा स्मोकी फ्लेवर येतो. परतून झाले की त्यात थोडेसे पाणी घालायचे. आता मी इथे एका वाटीत अर्धा चमचा कॉर्नफ्लॉवर 2 चमचे पाण्यात मिक्स करून स्लरी बनवून घेतली आहे, ती यात घालून घ्यायची आणि अगदी 1 मिनिटातच हे घट्ट व्हायला सुरुवात होते. थोडेसे घट्ट झाले की त्यात तळलेले सोया चंक्स घालायचे आणि मिक्स करून घ्यायचे. हॉटेलमध्ये टेस्टिंग पावडर चव येण्यासाठी वापरली जाते, त्यामुळे मुलांना ती जास्त खावीशी वाटते, पण इथे मी वापरली नाहीये, ती आपल्या हेल्थसाठी अजिबात चांगली नसते. आता वरून थोडी कोथिंबीर घालायची. तुम्ही या स्टेजला कांदा पातही घालू शकता. अशा प्रकारे झाली की नाही झटपट अशी चमचमीत सोया चिल्ली तयार. बघता क्षणी खावीशी वाटते. तुम्ही एकदा माझ्या पद्धतीने नक्की बनवून बघा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर नक्की करा आणि अशा छान छान रेसिपी बघण्यासाठी Mayleki Kitchen Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त रहा.